मी आलो आहे आत्ता रत्नागिरी पावस मार्गावरील कोळंबे या गावामध्ये सुरू झालेल्या परशुराम ट्रस्ट म्हणून एक ट्रस्ट आहे त्यांच्या परशुराम सेवा संघ संचालित आनंद घर या वृद्धाश्रमाची तुम्हाला माहिती देणार आहे आता हा असा हा आहे आणि हा इकडे असा हा विस्तीर्ण परिसर आहे आजूबाजूला वस्ती पण आहे इथे त्या इथे समोर दामल्यांचं घर आहे म्हणजे असा कुठेतरी स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर आहे त्यांचा आता इथे दिसतोय आणि तो फक्त यांच्यासाठीच आहे हे अगदी स्टँडर्ड काम आहे सगळं गाडी दारात येते आपण आता बघूया आनंद आपल्याला कोण भेटत आहे आणि आप आपल्याला काय माहिती मिळते तर आता मी पोचलो आहे आनंद घर कोळंबे रत्नागिरी श्री परशुराम सेवा संघ संचालित रजिस्टर्ड ट्रस्ट आहे आणि त्याचा पत्ता दुसरा मधला सेनापती बापट मार्ग दादर म्हणजे मुंबईची मंडळी आहेत त्यांनी हा सुरू केलेला आहे आपण आता याची माहिती घेऊया या इथे हे किती सुंदर प्रवेशद्वार आहे म्हणजे वृद्धाश्रम आपण जे पाहतो त्याच्यापेक्षा हे एक चांगल्या वातावरणामधला हा वृद्धाश्रम इथे दिसतो आहे आणि ही जमीन सुद्धा इथे त्यांना बक्षिसपत्रांनी मिळालेली आहे तेरा जुलै पंधराला आणि अठरा साली विक्रम गोखले यांच्या शोभा हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे ही आहे गणेशाची इथे ही मूर्ती आहे दर्शनीच आणि या ठिकाणी ज्यांच्या नावाने हा संघ आहे त्या भगवान परशुरामांचा हा एक सुंदर विग्रह या ठिकाणी आहे शापादबी शहाद असं म्हटलं जातं ते भगवान परशुराम हा या ठिकाणी असलेला हा प्रशस्त हॉल आहे म्हणजे या ठिकाणी सर्वांना एकत्र येण्यासाठी हा पूर्णपणे मोकळा हॉल आहे आणि या ठिकाणी हे लीला केशव म्हणजे या ठिकाणी कार्यालय आहे हे या वृद्धाश्रमा मर्यादित कार्यालय आहे या इथलं कामकाज बघणार आहे केळकर मी त्यांना विनंती करतो की मला जरा थोडी या वृद्धाश्रमामध्ये काय काय सुविधा आहेत त्याची जरा माहिती द्या हा इथे आम्हाला प्रशस्त हॉल दिसलेलाच आहे हा डायनिंग हॉल आहे डायनिंग हॉल आहे वृद्धांचं जेवण खाण इथे होतं ओके खुर्ची लावलेली आहे या बाजूला इथे बेसिक्स पण आम्ही अरेंज केलेली आहे पण त्यांची उंची मुद्दाम कमी ठेवलेली आहे वृद्धत्वाचा विचार करून कॉमन आहे ओके हँडिकॅपला व्हीलचेअर घेऊन आता सगळं त्यांना वापरता येईल अशा पद्धतीने ओके म्हणजे व्हीलचेअर आतमध्ये हे इथे बाथरूम आहे म्हणजे वृद्धांचा पुरेपूर विचार या ठिकाणी केलेला आहे हे इथं प्रशस्त किचन आहे आणि शेगडी ओके दोन तीन तीन भाज्या भरपूर आणून ठेवलेल्या आहेत छोट्या छोट्या गोष्टी आहेत हा इथे पिण्याच्या पाण्यासाठी अॅक्वागार्डचा फिल्टर हा इथे बाहेरच लावलेला आहे आपण आलो इथे या इथल्या मंडळीनं भेटायला आणि ही खोली पाहायला नमस्कार आजोबा काय नाव आपलं नाव त्र्याण्णव वय चौऱ्याऐंशी पर्यंत चौऱ्याऐंशी वयापर्यंत काम केलं पण ते झुप म्हणजे कोणाला कळलेलं नाही हां आपल्या आपण करायचं रात्री रात्रीचं राहायचं अच्छा गावागावात जाऊन ते काम करायचं सेवा कार्य करायचं हां आणि आता तुमची सेवा इथे व्यवस्थित होते का हां इथे तुमची सेवा होते ती व्यवस्थित होते का इथे नाव आहे आनंद घर हां त्याप्रमाणे इथे सर्व माणसं आनंदी आहे वा जेवण आनंदाचे वर्त आहे हां जेवताना घरच्या बायकोची सुद्धा येत नाही हो काय म्हणताय का मग हे बंद करायला पाहिजे घरच्या बायकोची आठवण होत नसे इथे जेवण नसेवण होत म्हणजे वीस वर्ष तुमच्या सौभाग्यवती तुम्हाला सोडून पुढे गेल्या अरे वा ठीक आहे म्हणजे आता इथे तुमची सगळी व्यवस्था त्यामुळे अगदी घरच्यासारखी पूर्ण व्यवस्था होते असं तुमचं म्हणणं आहे मुलगा आणि मुलगी सारखी आपण इतक्या आनंदी मग मी का आनंदी राहू नये बरोबर त्यामुळे आनंदामध्येच राहायचं आणि आनंद घरातच राहायचं मी त्याच्यावर एक आशीर्वाद काढलाय मला मुली लांब किंवा लग्न झालेल्या मुली नमस्कार करायला येतात आपण म्हणायचं अष्टपुत्री भव आणि व्हायचं सहा पुत्रवती भव होईची कन्या कन्या म्हटलं तर पुत्रवती म्हणून मी आशीर्वाद मी स्वतः तयार केला आणि तो द्यायचो आणि तो प्रसिद्ध झाला आनंदी रहा आनंद द्या आणि आनंद घ्या आनंदी आनन्द गडे इकडे तिकडे चुह, बालकवी ठोंगरे ठोंगरे बाल तर अशा प्रकारे या ठिकाणी आता तुम्ही इथे तुमच्या खोली आणखीन एक कोणीतरी असेल त्यांचं नाव ने गदरे गदरे अच्छा त्यांचा मला काही त्रास होत नाही माझा त्यांना होत असेल तर मला तुमचाच होत असेल गदरे काय आजोबांचा त्रास होतो का तुम्हाला अजिबात नाही सोबत चांगली मिळाली बरं मला आता केळकर तुम्ही इथे आज जरा पुढे याल जरा इथे मला असं सांगा की या इथे ह्या इथे दोघ जण एकत्र राहतात एका खोलीमध्ये बरोबर बरो बर। खोली आहे प्रशस्त तिला साडे तीनशे स्क्वेअर फुटाची खोली त्याच्यामध्ये दोन कपाट आहे दोन कपाट आणि पण ती टॉयलेट पण दोन कशाला केली ती दोन याच्यासाठी केले की वृद्धांना जर एका वेळेला एका रूमला दोन टॉयलेट एका रूम मध्ये दोन वृद्ध होऊन या उद्देशात म्हणजे एका वेळेला दोघांची अडचण होऊ नये वाट बघायला लागू नये बरोबर आहे बरोबर कारण नॅचरल कॉल आहे तो या वयामध्ये थांबवता येत नाही पटकन जावं लागतं सुंदर व्यवस्था हा हा प्रश्न हां म्हणजे आता आपलं टॉयलेट आहे ते आपल्याला स्वच्छ ठेवलंच पाहिजे दुसऱ्याच्या नावाने पावती फाडून चालणार नाही ओके काय म्हणाले माझे कपडे ज्यांना माहिती झाली की परत करते कपडे आहेत ते त्यांच्या कॉटवर उद्याचे जुतुलेले कपडे होय ना घड्या घालून ओके आणि सकाळी जाताना शेवटचा टॉय टाकेपर्यंत थांबतात आणि मग घेऊन जातात कपडे म्हणजे मला आम्हाला काही त्याच्यापासून त्रास काही नाही काही नाही कसले आणि तुमचं आठवेपर्यंत थांबतात हो ओके शेती पण करता तुम्ही आणि आजोबा इथे लावणी करणार आहेत असं आजोबा म्हणताय आता चांगलं आहे चांगलं आहे जीवाला सांभाळून काय ते करा पाय बी घसरणार नाही एवढं बघा इथे अशा स्वतंत्र खोल्या आहेत आणि सगळीकडे ट्विन ऑक्युपन्सी आहे आणि महालक्ष्मी आशिष महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट विलेपारले मुंबई इथे रघुनाथ सीताराम आणि मालती रघुनाथ दामले यांच्या स्मृतीप्रित्यर्थ असे विविध कक्ष आहेत प्रत्येक कक्षामध्ये दोघांची सोय आहे फक्त आणि या दोघांना स्वतंत्र टॉयलेट बाथरूम पण दिलेलं आहे इतकी व्यवस्थित सोय या ठिकाणी केलेली आहे आणि महत्त्वाचं असं आहे की ह्या सगळ्या सुविधा आहेत आणि या इथे बेडरिडनसुद्धा इथे मंडळी आहेत पूर्णपणे बेडरिडन म्हणजे त्यांच्याकडे कायम कंटिन्युअस मॉनिटरिंग लागतं अशी मंडळी देखील या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यासाठी या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या नर्स आणि वैद्यकीय सुविधा गरजेप्रमाणे उपलब्ध करून देतात नाही नाही सगळ तुम्हाला काही होत नाही एकदम तुमची हालत तेव्हा किती छान होतात आणि तुमचं नाम सगळं व्यवस्थित करतोय तुमचं समजलं कुठेही तुम्हाला असं म्हणणं आणू नका आता ह्या कशा अजूनही बॅडमिंटन खेळायला तयार आहे

मी ते एकदा सांगतो मी व्यवस्थित झाला असेल असे म्हणून नाही घात तुम्हाला वाटलं ना कोण ऐकत नाही मला सांगा तुम्ही लगेच फक्त आमची सगळी मुलं चांगली आहेत ऐकतात काळजी घेतात कोणी असं म्हणणार नाही तुम्हाला कळलं तुम्ही फक्त म्हणा मी चांगली आहे आम्हाला सांगा मला जरा देवळात जाऊन यायचं आहे पावासला घेऊन जा सांगा तुम्ही सांगितलं आम्हाला आहे ना पावासला देवळात घेऊन जाते मला माझ्या पुढे देखले तुम्ही सांगा त्याला मी चांगली आहे धड चाल जड जे जाणारे आणि येणार आम्ही याला घेऊन जायचो हां बोलत्याला जायचं ना तुम्ही म्हणाल तिकडे घेऊन जाईल पण तुम्ही स्वतः सांगा ना काय करू न सांगा हा तो घेऊन जाईल तुम्हाला घेऊन जाईल हां चालेल हां नाही बोलताय नमस्कार गणेश साहेब आज आम्ही मुद्दाम तुमचा परशुराम सेवा संघाचा हे से आनंद घर बघायला आले पण माझ्या मनामध्ये कोणामध्ये अशी संकल्पना विचार आला की कोळंब्यासारख्या गावामध्ये रत्नागिरी तालुक्यामध्ये ज्याला पाऊस उडला असतो तरी सुद्धा थोडं आतच आहे तिथे आपण अशा प्रकारची सुविधा सुरू करावी आनंद जर सुरू करावं हा विचार तुमच्या मनात का आला आणि त्याला कसं काय मुक्त रूपाने त्याला मला थोडक्यात सांगायला नक्की आम्ही तर जितपावन रत्नागिरीमध्ये एक मिटिंग घेतली होती की ज्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं की रत्नागिरी शहरामध्ये जे आपले चितपावन बंधू भगिनी राहतात त्या सगळ्यांची मुलं आयदर मुंबईत पुण्यात किंवा परदेशात जात आहेत अशा लोकांना इथं मोठी मोठ्या ती घरं आहेत त्यांची पण माणसं कामाला मिळत नाही आहेत आणि कुठेतरी असं होत होतं की त्यांना ही गरज वाटत होती म्हणजे पूर्वीच्या काळी वृद्धाश्रम हा प्रकार असा होता की स सासूला किंवा सुनेला एकमेकांचं पटायचं नाही म्हणून ठेवायचं म्हणून आम्ही याला वृद्धाश्रम नाही म्हणत ह्याला आम्ही आनंद घर असं नाव दिलंय बरोबर म्हणून मी वृद्धाश्रम हा शब्दच वापरला नाही हा की आनंद घर आम्ही यासाठी ठरवलं की सगळ्या ज्या सिनियर सिटिझन्स आहेत त्या सगळ्यांची संध्याकाळ आयुष्यात ही आनंदात जावी ह्या हेतूनी आणि असं लक्षात आलं की त्या लोकांना ह्याची गरज आहे आणि पुढे जाऊन हे खूप होणार आहे म्हणजे मुंबई पुण्यामध्ये सुद्धा आमची मुलं पुढे परदेशात जातात आणि आई वडील एकटे असतात आणि त्या लोकांना परदेशात जाऊन राहणं हे काही तितकंसं रुचत नाही एखाद महिना जाणं ठीक आहे पण कायमस्वरूपी ते जाऊ शकत नाही अशा वेळेला त्यांना इथे काहीतरी अशी सुविधा असणं आणि त्या सुद्धा तिकडे परदेशी राहणाऱ्या आपल्या आईबाबांची कोणीतरी स्वतःहून काळजी घेणारं जर असेल तर अशा प्रकारचं एखादं हो त्यांचं स्वतःचं घर असावं या हेतूने आम्ही याची निर्मिती करायचं ठरवलं दुसरी गोष्ट की बऱ्याच मंडळींना कोकणसारखा निसर्ग किंवा मोकळी जागा किंवा शुद्ध हवा हे प्रकल्प हवे होते आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की मुंबई पुण्याजवळ हे करताना जागेची अडचण किंवा पैशांच्या किमती ह्या जागेच्या किमती ह्या खूप जास्त होत्या मग ह्या वेळेला आम्ही फिरत फिरत जेव्हा इथे आलो आणि समोर दामले आहेत ते आणि मेले म्हणून होते त्यांनी आम्हाला ही जागा दाखवली मग आम्ही चार मित्रांनी मिळून ही जागा चार एकर विकत घेतली आणि घेतानाच ठरवलं होतं की आपली एक एकर जागा आपण बक्षीसपत्र करून संस्थेच्या नावाने करायची आणि तिथे घर प्रकल्प उभा करायचा त्याप्रमाणे दोन हजार बारा साली आम्ही जागा विकत घेतली रजिस्ट्रेशन केलं पुढचे पाच वर्ष फेऱ्या मारून आम्ही ती एम ए केली मग एक एकरचा तुकडा पाडला मग त्यानंतर आम्ही ती संस्थेला एक एकर बक्षीसपत्र करून दिली त्यानंतर मग आम्ही महाराष्ट्रभर फिरून ह्यासाठी दोन ते अडीच कोटी रुपये डोनेशन जमवतं की ज्या लोकांची आम्हाला सगळ्यांनी भरभरून मदत केली म्हणजे इथं मुद्दाम आवर्जून उल्लेख करावा वाटेल मला स्वर्गीय विक्रमजी गोखले जे ॲक्टर होते पण त्यांचा ह्याला एवढा पाठिंबा होता की आम्ही जेव्हा जेव्हा पुण्यात वर्गणी मागायला जायचो तेव्हा देणगी मागायला जायचो तेव्हा ते स्वतः आमच्याबरोबर गाडीने फिरायचे तसंच अनिल गानूसर पुण्याचे की ज्यांनी ही परशुरामाची मूर्ती तुम्ही पाहताय की इथं स्वतःहून डोनेट केली आणि ज्यांनी दापोलीला गुरुण परशु पृथ्वीवरचा परशुराम हे केला त्या अनिल काका आणि कुमार काका लिमये म्हणजे जी वाय लिमये चार्टर्ड अकाउंटंट पुण्याचे या तिघांनी इतकी मेहनत करून आम्हाला प्रत्येक चांगल्या ठिकाणी नेलं आणि लोकांना विश्वास दिला की ही मंडळी खूप चांगलं काम करत आहेत आणि विश्वासू आहे त्यामुळे आम्ही हे दोन कोटी रुपये जमवू शकलो आणि हे उभारू शकतो टी व्ही वगैरे अरे आहे टी व्ही आहे होय टी व्ही आहे समोर लक्षात नाही आला टी व्ही आहे ते टी व्ही आहे पुस्तकं आहेत वाचायला वाचायला आता काही ह्या वयामध्ये काही जमत नाही ऐंशी ऐंशी वय आहे ऐंशी वय आहे अजून आपलं आपलं पण करताय सगळं संपूर्ण सगळं घरात खरंच होते सगळं दिवाळीचं सामानापासून प्रश्न नव्हता काहीच शारीरिक हे काहीच नाही पण हे दुःखाचा एकदम डोंगर कोसळा हां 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 मिस्टर माली बरोदा डेवीला होते छान होते हां बिकॉम हो टेस्ट डेनो हां ते म्हणजे वयाप्रमाणे गेले हे वयं ओके ती नव्वद वर्षाची हां त्यामुळे काही असं मला म्हणता येत नाही ना की काय अचानक काही झालं असं बरोबर याप्रमाणे सगळं होतच नाही बरोबर कोणा आईच्याच जवळ कांदिवलीला पास करून कांदिवलीला ओके आता काय की काय दुसरं गाव पूर्वी कांदिवलीला होता भाऊजय आहे आहे मुलगी आहे आई आहे जण आहे तुम्हाला स्वतःला मुलगा मुलगी काय आहे माहिती आहे आता काय परमेश्वराची योजना असेल त्याप्रमाणे करायचं तो आहे हो बाकी शक्यतो कोणाला आपल्यापासून त्रास होऊ नये हा कोणाला भार पडू नये तिथपर्यंत मिस्टरला नाही ठेवलं त्यांच्या प्रश्नाला नाही टॅंक कोणाकडे मागायचं आहे ती नाही ही वडीलही सही होते बाबा सारस्वर जँकीला मॅनेजर होते हां ती येईल मी सगळं टोटल दोन्ही घरांनी तुमची शिकलेली आणि चांगली नोकरदार आहेत कॉलेजला असताना बॅडमिंटन पोट होता सिद्धार्थ सर सिद्धार्थ कॉलेजला अच्छा अच्छा कोणी बोलणार नाही हा जेवण झालं व्यवस्थित नमस्कार संतोष आनंदगर आनंदकरळंबळे आता तुम्ही जो प्रश्न विचारला की इथं राहण्याची व्यवस्था कशी आहे किंवा काय तर आत्ताच्या घडीला आमच्याकडे दहा रूमची व्यवस्था आहे दहा रूममध्ये प्रत्येकी दोन मंडळी राहू शकतात आतमध्ये दोघांसाठी वेगवेगळ्या सुविधा आहेत इथे आपण मेडिकल सुविधा दिलेल्या आहेत इथे आपल्याकडे चो ट्वेंटी फोर बाय सेवन सिक्युरिटी गार्ड आहेत हा संपूर्ण एरिया सी सी टी व्हीच्या निगराणीखाली आहे सगळ्यात उत्कृष्ट अशा स्टेट टू आर्ट इलेक्ट्रिसिटी सगळीकडे आपण लावलेल्या आहेत ज्याला इन्व्हर्टर आहे आणि एक मोठं मॉडेल आहे त्याशिवाय इथं लाईट दर महिने दर आठवड्याला दर सोमवारचे लाईट नसते इलेक्ट्रिसिटी नसते त्यासाठी चाळीस की वी एचा जनरेटर इथे लावलेला आहे आपण आणि संपूर्ण वास्तू आपल्याला साधारण एक दोन ते अडीच कोटी रुपये हे बांधायला खर्च आला आहे आणि जनरेटरचं साधारण महिन्याचं बिल सा आपल्याला एक तीस ते पस्तीस ते चाळीस हजारपर्यंत जातं जेव्हा जेव्हा लाईट नसतो तेव्हा आपण जनरेटरवर वापरतो आणि ऑटो जनरेटर होतो त्याच्यानंतर ह्या रूम जेव्हा आपण बांधल्या तेव्हा त्याच्यामागची संकल्पनाच एक होती की लोकांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा द्याव्यात कोकणामध्ये लोकांची स्टाफ मिळण्याची व्यवस्थाही असते त्यामुळे इथे आपल्याला जर चार व्यक्ती हव्या असतील तर आपल्याला आठ लोक ठेवायला लागतात कारण आपण आपल्याकडे रेग्युलर राहणारी लोक शिवाय बेडरिटन लोक अशी सगळ्या प्रकारची मंडळी घेतो आपल्याकडे चोवीस तास एक नर्स इथे स्टेशन असते रोज एक डॉक्टर येऊन इथं सगळ्यांना रोजच्या रोज जाऊन तपासून जातात या सगळ्या ज्या एक्सपेन्सेस आहेत या सगळ्या प्रचंड महाग पडतात किंवा जी फिक्स कॉस्ट आहे ती आम्हाला साधारण महिन्याला दोन ते सव्वा दोन लाख रुपये खर्च आहे आता दोन ते सव्वा दोन लाख खर्च म्हटला तर आम्हाला प्र पर हेड साधारण एक पस्तीस हजार तरी कमीत कमी घ्यायला हवेत नो प्रॉफिट नो लॉस बेसिसवर चालवायचं चा म्हटलं तरी पण आपण इथल्या कोकणातल्या लोकांची परिस्थिती पाहता पस्तीस हजार रुपये येणं कुणालाही शक्य नाही आणि आमचा हेतू चॅरिटी असणं आणि लोकांना सुविधा देणं असल्यामुळे आम्ही फक्त बारा तेरा हजार रुपये त्याच्यामधून चार्ज करतो प्रत्येक माणसाला की जे अगदी मिनिस्ट्युअल आहे तेरा हजारामध्ये त्यांचं सकाळचा चहा सकाळचा नाश्ता दुपारचं जेवण दुपारचा नाश्ता दुपारचं रात्रीचं जेवण आणि महिनाभर राहणं या सगळ्या गोष्टी आपण करतो त्याचबरोबर त्यांना रोज डॉक्टर येऊन तपासतात किंवा इमर्जन्सीमध्ये कुठल्याही प्रकारचं मेडिकल त्यांच्या औषधं त्यांना वेळच्या वेळी देणं यासाठी आपली जी नर्स आहेत ती काम करते तर ह्या सगळ्या प्रकारामध्ये असं होतं की तेरा हजारे जरी खूप कमी व खूपच कमी असतात कारण ॲव्हरेज आपल्याला तीस ते पस्तीस हजार हवे मग हा जो शॉर्टफॉल असतो तो आम्ही आमचे मित्र किंवा हितचिंतक यांच्याकडनं डोनेशन होती घेतो तसंच काही जणांना तेरा हजार देखील थोडे जास्त वाटतात त्यांच्याकडे काहीच पैसे नसतात किंवा त्यांचं नातेवाईक नसतं कोणी मुलं नसतात तर अशा लोकांसाठी सुद्धा आम्ही दोन रूम राखीव ठेवलेले आहेत की ज्यामध्ये त्यांना जितकं शक्य असेल म्हणजे अगदी दोन हजार हजार जरी देणं शक्य असेल किंवा तेही शक्य नसेल तरी आम्ही अशा लोकांची व्यवस्था इथे करतो त्याची पूर्ण माहिती घेतो आमचे डॉक्टर पूर्ण तपासून घेतात आणि मग अशा लोकांसाठी आम्ही डोनेशनचं आवाहन करतो आणि आपल्यातले चांगले हितचिंतन त्या मंडळींसाठी दर महिन्याचं डोनेशन देतात आणि त्यांची आम्ही इथे योग्य सोय करतो भविष्यामध्ये आपण हा जेव्हा प्रोजेक्ट सुरू केला तेव्हा आपल्याला टोटल इथे वीस लोकांची व्यवस्था वीस रूम बांधायच्या होत्या आणि साधारण पंचेचाळीस ते पन्नास लोकांची सोय होईल अशी व्यवस्था करायची होती त्यासाठी किचन सुद्धा जर आपलं तुम्ही पाहिलं असेल अगोदर तर चारशे स्क्वेअर फूटचं किचन आहे शिवाय आपण इथं हँडिकॅप लोकांसाठी म्हणून सेपरेट टॉयलेट बांधलेले आहेत त्याचबरोबर आपल्याकडे जरी जी प्लस वन बिल्डिंग असेल तरी आपल्याकडे स्ट्रेचर लिफ्ट आहे विच इज अ व्हेरी बिग थिंग कोकणामध्ये कुठेही हे नाही सगळ्यात महत्त्वाचं हे वायफाय अनेबल आहे पूर्ण त्यामुळे इथल्या मंडळींना आपल्या मुलाबाळांशी नातवंडांशी किंवा नातेवाईकांशी सहजपणे संपर्क करता येऊ शकतो त्यामुळे या सगळ्या कॅपिटल एक्सपेंडिचर इतक्या जास्त होत्या की त्यातून पण आमच्या सगळ्यांचा हेतू एकच होता की सर्व वृद्धांचा संध्याकाळ ही अतिशय आनंदात झाली त्यामुळे जातीने आम्ही इथे दर पंधरा दिवसांनी दोन दोन दिवस येऊन राहत असतो पाहत असतो की सगळ्यांचं सगळं व्यवस्थित आहे ना आणि ही जी संकल्पना होती ही आम्ही सुरू केली तेव्हा आम्ही महाराष्ट्रातल्या पंधरा ते सोळा वेगवेगळ्या वृद्धाश्रमांना भेटी दिल्या आणि तिथे त्या लोकांशी बोललो की त्यांना काय काय सोयी अपेक्षित आहेत किंवा काय असेल तर त्यांना आवडेल त्या सगळ्या सोयी घेऊन आपण ह्या इथं त्या सगळ्या कम्प्लीट करायचा प्रयत्न केला की जेणेकरून सगळी मंडळी आनंदात राहावी आणि सगळ्यात शेवटचं इथे असणारा स्टाम हा अतिशय प्रेमळ आणि अतिशय सृजनशील आहे त्यामुळे त्याचा हेतू सारे इथल्या मंडळीच्या चेहऱ्यावर कायम हास्य असावं आणि आनंद घर हे नाव इथे वैद्यकीय कक्ष आहे आणि या इथल्या व्यवस्थापिका आहेत ना ओके डॉक्टर हा रोज येतात चोवीस तास आपल्याकडे नर्सही आहे व्हेरी गुड ऑक्सिजन मशीन आहे बेसिक सगळ्या इमर्जन्सीच्या गोष्टी आहेत नर्स असल्यामुळे तुम्हाला त्या बाकीच्या गोष्टी तुम्हाला सोप्या आहेत आणि डॉक्टर रोज येत आहेत हे मोठं आहे कारण इथे ऐंशी वर्षाच्या वरची मला वाटतं इथे आत्ताच चार पाच माणसं मला दिसत आहेत हो हो ओके okay, चांगली व्यवस्था आहे आणि तुम्ही सेवाभावाने काम करता असं इथली सगळी मंडळी आहे तुमचे आभार आणि अभिनंदन कारण एवढ्या अभिनंदन अशा की एवढ्या सगळ्या आई किंवा वडिलांचं तुम्ही सेवा करायचं पुण्य मिळवताय याच्यासाठी तुमचं अभिनंदन धन्यवाद